वडीगोद्री या ठिकाणी ओबीसी कोट्यातून मराठा समाजाला आरक्षण देऊ नये यासाठी लक्ष्मण हाके यांचे उपोषण सुरू आहे. आज उपोषणाचा सहावा दिवस आहे. हाके यांची प्रकृती खालावली. सरकार बद्दल जनतेमध्ये नाराजीचे सूर उमटत आहे. दिव्य महाराष्ट्र ब्युरो रिपोर्ट करिता मुजीब पटेल, अंबड. वडीगोद्री या ठिकाणी ओबीसी
आता दिव्य महाराष्ट्र चॅनल. मी सध्या आहे जालना जिल्ह्यामध्ये वडीगोद्री या ठिकाणी. या ठिकाणी ओबीसी बांधव हाके पाटील 6 दिवसापासून या ठिकाणी उपोषण करीत आहे. यांची प्रमुख मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देऊ नये, यासाठी ते उपोषण करण्यासाठी वडीगोद्री या ठिकाणी बसलेले आहेत आणि या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातून, मराठवाड्यातून ओबीसी बांधव या ठिकाणी त्यांना भेट देत आहेत. आपल्याबरोबर ओबीसी बांधव आहेत, जाणूया त्यांची प्रतिक्रिया काय आहे. आपलं नाव काय आहे?
मी रावसाहेब जावळे, अहिल्यानगरवरून आलो आहे. क्रांतिज्योत सामाजिक प्रतिष्ठानचा अध्यक्ष आहे. या ठिकाणी प्राध्यापक लक्ष्मणराव हाके साहेब आणि नवनाथ वाघमारे साहेब हे ओबीसीच्या आरक्षणासाठी जे उपोषणासाठी बसले, जे आंदोलन त्यांनी उभा केलं आहे, त्या आंदोलनाला आमच्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. तर या ठिकाणी आमचे जे नेते आहेत ओबीसीचे, हाके साहेब आणि वाघमारे साहेब, आज या उपोषणाला सहावा दिवस उलगडत असताना सरकारच्या माध्यमातून एकही प्रतिनिधी या ठिकाणी हाके साहेबांना भेटायला आलेला नाही. कुठल्याही प्रकारचं आश्वासन ते देऊ शकले नाही. जर ते असं बोलू शकतात का तुमच्या ओबीसीच्या आरक्षणाला आम्ही धक्का लागू देणार नाही, बाकीचा घुसखोरी होऊ देणार नाही, तर असं बोलत असताना आम्हाला लेखी आश्वासन ते देऊ शकत नाही, आमच्या नेत्यांना भेटायला येऊ शकत नाही. आणि त्या ठिकाणी जर मराठा आंदोलन उभं राहत असन तर त्या ठिकाणी तासा तासाला त्यांचे प्रतिनिधी जातात, त्यांची विनवण्या करतात, ते न मागताही त्यांना बऱ्याचशा मागण्या मान्य करून देऊ इच्छितात. मग या ठिकाणी जर आमचे तुम्हाला फक्त मतच लागत असन, आमचे फक्त कार्यकर्तेच लागत असन, आमच्या हक्कावर गदा येत असताना जर तुम्ही शांत बसत असाल तर येणाऱ्या विधानसभेमध्ये आम्ही आमच्या ओबीसीची ताकद दाखवल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही.
तुमचा असा थेट आरोप आहे की सरकार हे जातीवाद करीत आहे, कारण ओबीसी लोकांसाठी भेट देण्याचं सरकारचे कुठेही प्रतिनिधी येत नाही. जसे जरांगे पाटलाला भेट देण्यासाठी त्यांचं सर्व मंत्रिमंडळ आंतरवालीला दाखल झालेले, तसंच वडीगोद्री या ठिकाणी मंत्रिमंडळ दाखल व्हायसाठी तुमचं असं म्हणणं आहे का?
आणि जर समजा वडीगोद्री या ठिकाणी जर सरकारचं एकही प्रतिनिधी किंवा मंडळ या ठिकाणी येत नसन, आमच्या नेत्यांना भेटायला येत नसन, तर हे महाराष्ट्र सरकार 100% जातीयवादी आहे आणि ओबीसीच्या लोकांना पायाखाली तुडवण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. ह्या सरकारचं म्हणणं एकच आहे, जर तुम्हाला राहायचं असेल तर आमच्या मांडी खाली राहा, आमच्या मांडीवरती बसू नका. आमच्या मांडीवरती जर बसायचा प्रयत्न केला तर आम्हाला चालणार नाही, हे या माध्यमातून यांनी दाखवून दिलेलं आहे. आणि जर आमच्या या ओबीसीवर जर त्यांचं प्रेम असतं, निष्ठा असती, बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेवरती जर त्यांचा विश्वास असता तर या ठिकाणी 6 दिवसापर्यंत त्या सरकारच्या प्रतिनिधींना कोणी तरी या ठिकाणी यायला पाहिजे नव्हतं. काय हाके साहेबाचं म्हणणं आहे, काय ओबीसीचं म्हणणं आहे, हे ऐकून घ्यायला पाहिजे नव्हतं. पण मित्रांनो, एकच सांगतो, जर आमच्या या दोन नेत्यांना जराशीही काही झालं, त्यांच्या आरोग्याला जर धोका झाला, तर हा ओबीसी समाज अख्खा महाराष्ट्र पेटून दिल्याशिवाय राहणार नाही. आणि या लढ्यामध्ये सर्वचे सर्व ओबीसी बांधव.
हे ओबीसी बांधवची कणखर प्रतिक्रिया त्यांनी आज जाहीर केलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की सरकार जर इथं भेटीला आले नाही तर आमच्या परीनं आम्ही संपूर्ण महाराष्ट्र चक्का जाम करू. व्हिडिओ जर्नलिस्ट कॅमेरामॅन पाशू शेख, मुजीब पटेल, जालना.